शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमी. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पीक विमा, नुकसान भरपाई तसेच कापूस कांदा बाजारभाव, इतर सरकारी योजनांबाबतच्या सर्व बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची थट्टा करताना तुम्हाला लाज कशी वाटत नाही? शशिकांत शिंदे. तसेच कर्जमाफीवरून अजित पवारांवर टीका, कोरेगाव प्रांत कार्यालयावर मोर्चा देखील पाहायला मिळत आहे. कर्जमाफी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे. पुढील महत्त्वाची बातमी म्हणजे यंदा सरासरीपेक्षा 130% बरसणारा पाऊस, शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार. महत्त्वाची बातमी, अखेर शेतकऱ्यांना दिलासा. खूप शेतकऱ्यांना वाटत होतं की पीक विम्याची बातमी तर येते, मात्र पीक विमा मिळणार कधी? तर तुम्ही हा पेपर बघू शकता. यामध्ये सांगितलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार असून आता 9 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या आठवड्याच्या आधी पैसे जमा होणार आहेत व काही ठिकाणी पैसे वाटपास आता सुरुवात झालेली आहे. यामध्ये पहिला जिल्हा हा बीड पात्र ठरलेला आहे. अजून तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजून बऱ्याच जिल्ह्यांची पीक विम्याची बातमी व्हिडिओच्या पुढे आपण देणार आहोत.
काल परवाच माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी फाईल सही केलेली आहे आणि 2555 कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक 4-5 दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा.
कर्जमाफीचा निर्णय टप्प्याटप्प्याने घेणार. कर्जमाफी लवकरात लवकर व्हायला पाहिजे अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. सरसकट पीक विमा देखील शेतकऱ्यांना देणे गरजेचे आहे. होय शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला पीक विमा जर सरसकट वाटप केला तर चांगला दिलासा. लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जमा होणार, मंत्री आदिती तटकरे यांनी केली घोषणा. आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा. एप्रिल महिन्याचे 1500 रुपये लवकरच बँक खात्यात येणार. घरकुलांसाठी 5 ब्रासपर्यंत वाळू मोफत. सध्यास्थितीला राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला असून आता घरकुलासाठी 5 ब्रासपर्यंत वाळू देण्यात येणार आहे. विमा योजनेत बदलासाठी कंपन्यांसमवेतचे करार रद्द, केंद्राच्या मार्गदर्शक तत्वांच्या उल्लंघनाचा ठपका, बदल करणार. सध्यास्थितीला पीक विम्याची अपडेट. वर्षभरामध्ये 2,36,000वर क्विंटल हळदीची आवक. सध्यास्थितीला हळदीच्या आवकेमध्ये वाढ तसेच दरामध्ये देखील सुधारणा होत चालली. महत्त्वाची अपडेट आहे. सोयाबीन पेरलं अन अख्खं साल दराच्या अपेक्षेत जिरलं, दराने केला भूमिग्रास. सध्या स्थितीला दर वाढले पण शेतकऱ्यांचे सोयाबीन संपले. अजित पवारांना फसवणूक महागात पडणार, राजू शेट्टी यांचा दावा. सातबारा कोरा करण्याचं आश्वासन का दिलं असा प्रश्न उपस्थित. शुभवार्ता, यंदा देशात मान्सून चांगला बरसणार. जून महिन्यात सरासरीच्या 96% पाऊस राहणार. शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार.
शेतकरी कर्जमाफीसाठी कृषी मंत्र्यांच्या घरातून नाही पैसे. सध्यास्थितीला सरकार लवकरात लवकर कर्जमाफी करण्याचा निर्णय घेणार तरी कधी, शेतकऱ्यांच्या मनामध्ये सध्यास्थितीला प्रश्न उपस्थित. शेतकरी मित्रांनो, हा ठळक बातम्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच द्या. आपण शेतकऱ्यांसाठी सर्व काही प्रकारच्या बातम्या आपण देत असतो. त्यातीलच एक महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांनी कमेंट करून सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी 20,000 रुपये वाटप सुरू. होय शेतकरी मित्रांनो, अखेर वाटप सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. पीक विमा आज हेक्टरी 20,000 रुपये त्यांना मिळालेले असून त्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा झालेली आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा क्रमांक पाहायला मिळत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते आपण पुढे पाहू. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला उन्हाळ्यात देखील सोयाबीनची पेरणी करून उत्पन्न मिळवायचे असेल तर उन्हाळ्यात चांगले पीक देणारी सीड गोल्ड ही सोयाबीन व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की भरघोस शेंगा लागतात, रोगराईला कमी बळी पडणारी सीड गोल्ड उन्हाळी सोयाबीनची जात पाहायला मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर चांगले उत्पन्न देखील उन्हाळ्यात मिळते. तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा देखील मोठा विश्वास आहे. खालील संपर्क साधून मिळवा. कांदा खरेदीतील गैरव्यवहार टाळण्यासाठी नाफेडचा आग्रह. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर कांदा खरेदीतील गैरव्यवहार टाळण्यासाठी आता नाफेडचा आग्रह देखील पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार देखील सुरू आहेत. आता सद्यस्थितीला कांद्याला चांगला बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा राज्यातील शेतकऱ्यांची आहे. दरामध्ये सध्या घसरण. अर्थ खात्याचा खर्चाचा शिस्त आता लावण्यात येणार. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर पहिल्या 9 महिन्यामध्ये 60% निधी खर्च करा अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिल्या. परभणी जिल्ह्यासाठी पीक कर्ज वाटपाचे हेक्टरी दर निश्चित. कपाशी, तूर, मूग, ज्वारी, ऊस, आंबा कर्ज दरामध्ये वाढ. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार की नाही त्याबाबतची बातमी आपण नक्कीच देऊ. मोठी अपडेट आहे. अखेर प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजपासून अग्रिम पीक विमा पडणार. शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात मदत जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. सध्या जर पाहायला गेलं तर अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. आजपासून पीक विम्याची अग्रिम रक्कम हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. यामध्ये आता तुम्हाला जिल्ह्याची नावे सांगतो. पहिला जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच दुसरा जिल्हा आहे बीड, याही ठिकाणी पैसे येत आहेत. शेतकऱ्यांनी कमेंट करून देखील सांगितलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा विश्वास बसत नव्हता, मात्र अखेर रक्कम थेट खात्यात जमा होत असल्यामुळे चांगला दिलासा मिळतोय. बँक खाते एकदा नक्कीच तपासून बघू शकता.
महत्त्वाची बातमी, पंतप्रधान कृषी सिंचन योजनेसाठी 1600 कोटींच्या निधीला अखेर केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मान्यता. सध्या जर पाहायला गेलं तर अखेर मान्यता मिळालेली असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. 1600 कोटींच्या निधीला आता केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीतून मान्यता मिळाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. शासकीय तूर विक्री केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ. सध्या स्थितीला नोंदणी नसल्यामुळे तूर बाजारात विक्री. केंद्राच्या किमान हमी दरानुसार तूर विक्री करण्यासाठी जिल्ह्यात पणन महासंघाच्या 21 खरेदी केंद्रावर पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, नागपूर या बाजार समितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव 4150 रुपये प्रति क्विंटलच्या दराने आहेत. तसेच कमीत कमी दर 3700 रुपये आहे, तर आवक 285 क्विंटलपर्यंत. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार इकडे बघू शकता, गणेश डोईफोडे यांची कमेंट आलेली आहे. या शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला एक हेक्टरला 6300 रुपये आजपासून मिळाले आहेत. म्हणजे त्यांच्या भागामध्ये आजपासून पैसे वाटप सुरू झालेले आहेत. हेक्टरला 6300 रुपये पीक विम्याची रक्कम त्यांना मिळालेली असून गहू या पिकाकरिता हे पैसे जमा झाले असल्याची माहिती गणेश डोईफोडे या शेतकऱ्यांनी दिली. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आता एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. कारण आता शेतकरी अडचणीत आहे. कर्जमाफी जर सरकारने दिली तर शेतकऱ्यांना थोडाफार आधार देखील मिळू शकतो. जिल्ह्यातील 1 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 137 कोटींचा पीक विमा. गेल्या वर्षीचा खरीप हंगाम पीक नुकसानीची पूर्वसूचना दिलेल्या बळीराजास भरपाई. सध्या जर पाहायला गेलं तर कोणत्या तालुक्यास किती रुपयांची भरपाई मिळणार, त्यामध्ये आता तालुके देखील आलेले आहेत. अहमदपूर तालुक्यासाठी 5 कोटी 86 लाख रुपये, तसेच औसा तालुक्यासाठी 21 कोटी रुपये, तसेच चाकूर तालुक्यासाठी 7 कोटी रुपये, देवणी तालुक्यासाठी 5 कोटी 14 लाख रुपये, तसेच जळकोट तालुक्यासाठी 6 कोटी 38 लाख रुपये, लातूरसाठी 22 कोटी 11 लाख रुपये असा निधी हा थेट बँक खात्यात वितरित केला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. थेट मदत ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निधी वाटपास मंजुरी. कांदा लावणाऱ्यांचे डोळे कोण पुसणार? उत्पन्नातून खर्चही निघेना. कांद्याचे दर कोसळल्याने शेतकरी चिंतेत. लागवडीचा खर्च देखील निघत नाहीये. दर वाढवण्याची मागणी. कांद्याला कमीत कमी 30 रुपयांचा तरी बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. कारण की आता फवारणी खर्च, इतर खर्च धरला तर शेतकऱ्यांना चांगला उत्पन्नाचा खर्च निघत नसल्याचं चित्र आहे. सध्या स्थितीला कांद्याचे दर 1500 ते 1600 रुपये प्रति क्विंटलने सुरू. महत्त्वाची बातमी, पोकरा योजना टप्पा 2 अंतर्गत 293 गावांचा अखेर समावेश. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये होणार वाढ, कृषी विभाग लागले कामाला. सध्या जर पाहायला गेलं तर पोकरा योजना टप्पा 2 अंतर्गत आता 293 गावांचा समावेश जाहीर झालेला आहे.
महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, अखेर पैसे वाटपास मंजुरी. 164 क्षेत्रासाठी काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज 32,800 रुपये पीक विमा मिळालेला आहे. काल देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम देखील जमा झालेली आहे. तसेच सुधाकर पिसात या शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी सांगितलेलं आहे की 164 क्षेत्रासाठी 32,800 पीक विमा मिळालेला आहे. तुम्हाला देखील पीक विमा मिळालेला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगत चला, कारण की इतर शेतकऱ्यांना देखील अपडेट कळते की आपल्या आसपासच्या कोणत्या भागात पीक विमा वाटप सुरू आहे का नाही ते देखील पाहायला मिळत असतं. तर 32,800 रुपये पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. चिखली तालुक्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची बातमी देणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मोठी अपडेट आहे शेतकऱ्यांकरिता. शेतकऱ्यांना बोनस देण्यासाठी लागणार 250 कोटी रुपयांचा निधी. दोन्ही विभागाकडे नोंदणी केलेल्या याद्यांची पडताळणी. सध्या स्थितीला रब्बीतील धान विक्रीसाठी नोंदणी सुरू आहे. गोदामात देखील शिल्लक पडताळणी. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी, पुन्हा अवकाळी पाऊस, वारे, गारपिटीने नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर आता जामगाव, शेलगाव, बोळसा परिसरात देखील वादळी पाऊस. नांदेड जिल्हा, अमरावती, नागपूर, सोलापूर भागात देखील वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाज कायम. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, पीक विमा अग्रिम आजपासूनच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये. मागील 3 ते 4 महिन्यापासून पीक विमा मिळणार या प्रतीक्षेत शेतकरी होते, मात्र शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून आज देखील मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. पैसे वाटपास मंजुरी मिळाल्यामुळे शेतकरी देखील आता सुखावला आहे. अस्मितेच्या लढ्याकरिता शेतकऱ्यांनी मेळाव्याला हजर राहावे अशी देखील आता माहिती पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या अस्मितेसाठी लवकरात लवकर शेतकऱ्यांनी मेळाव्याला हजर राहावे अशी देखील आता माहिती देण्यात आलेली आहे. हा निर्णय आता मोठ्या प्रमाणामध्ये उचलून धरण्यात येणार आहे. आता सध्या स्थितीला मेळाव्याला हजर राहणे गरजेचे. घरकुलांच्या लाभार्थ्यासाठी आता 5 ब्रास वाळू देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय, वाळूबाबतचे नवे धोरण देखील झाले जाहीर. सध्या घरकुलाच्या लाभार्थ्यांसाठी आता 5 ब्रास वाळू ही मोफत देण्यात येणार आहे. उन्हाळी हंगाम EKYC पाहणी सुरू, लवकरात लवकर करून घ्या. उन्हाळी हंगामाची ई पीक पाहणी आता सुरू झालेली आहे. EKYC देखील तुम्हाला करावी लागणार आहे. आता ई पीक पाहणी जर केली तर तुम्हाला पुढे चालून मदत मिळू शकते. जे काही नुकसान झाले त्याची भरपाई देखील मिळण्याचे चान्सेस वाढत जातील. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो आपण पाहिलेली आहे. या व्हिडिओमध्ये कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई, कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू आहेत, सर्व काही बातमी आपण एकदम तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेली आहे. अशाच रोज झटपट ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.